अक्कलकुवा तालुक्यातील कुवा येथे हृदय पिळवून टाकणारी घटना घडली आहे. जेसाबाई सुभाष वसावे, वय 35, यांनी आपल्या दोन चिमुकल्या मुलांना गळफास देऊन स्वतः आत्महत्या केली. दिव्या वय 4 आणि नरेश वय 15 महिने फक्त अशी निष्पाप बाळांची नावे असून या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. ही घटना दिनांक 19 रोजी दुपारी 4 ते 5 वाजेच्या सुमारास घडली. त्यावेळी जेसाबाई यांचे पती सुभाष वसावे हे कामानिमित्त खापर येथे गेले होते. जेसाबाई यांनी घराला आतून कुलूप लावून आपल्या दोन्ही मुलांना आधी गळफास दिला व नंतर स्वतःचाही जीव घेतला. जेसाबाई यांच्या मानसिक स्थितीबाबत मागील काही वर्षांपासून समस्या असल्याचे उघड झाले आहे. त्यांनी यापूर्वी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, मात्र वैद्यकीय उपचाराने त्यांचे प्राण वाचले होते. ही दुर्दैवी घटना उघडकीस आल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सागर गाडीलोहार यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे.